प्रमोद सस्ते. आज मानसिकतेचा जो बदललेला पॅटर्न आहे आणि वाढत्या हिंसक प्रवृत्ती ज्या आहेत त्या अनुषंगानं आज आपण बोलतोय. प्रगती चळवळमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागतच. आपण जर आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. गेले कित्येक दिवस महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये हिंसाचाराचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये तरुणांचा सहभाग हा लक्षणीय दिसतो. ही हिंसक प्रवृत्ती किंवा ही जी मानसिक विकृती आहे ती नेमकी काय आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. भयानक गुन्हेगारी घटनांनी समाजमन सुन्न कशा पद्धतीनं झालं याचंच आपण ज्वलंत उदाहरण मयत संतोष देशमुख असो किंवा स्वारगेटचं जे प्रकरण आहे, असे अनेक प्रकरणं म्हणजे भोरचं प्रकरण असो, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपण बातम्या वाचत असतो. या घटना ज्या आहेत त्या नेमका पूर्वनियोजितपणे घडवल्या जातात हे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला प्रामुख्याने एक जाणवतं. आणि तरुणांचा जो सहभाग आहे तो का आहे ह्याचं जर कारणांचं आपण विश्लेषण केलं तर पूर्वीच्या काळी सुद्धा गुन्हे होत होते, त्याच्यामध्ये सुद्धा तरुणांचा सहभाग होत होता. परंतु पूर्वीचा काळ आणि अलीकडच्या काळामध्ये नेमका काय फरक आहे हे आपल्याला प्रामुख्याने शोधावं लागणार आहे. आज इतक्या टोकाची जी मानसिक विकृती आहे ती कशा पद्धतीने निर्माण होते ह्याच्या जर मुळाशी जायचं म्हणलं तर प्रामुख्यानं ही जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी शैक्षणिकदृष्ट्या मागासलेलीच तरुण पिढी जी गुन्हेगारीसाठी वापरली जाते आणि ही जी वापरणारी जी लोक आहेत ती लोक कोण आहेत ह्याच्याकडे जर लक्ष गेलं तर ती लोक आर्थिक देवाणघेवाणीतूनच अनेक गुन्हे घडलेले दिसतात. प्रामुख्याने मयत संतोष देशमुखचं प्रकरण जर बघितलं तर ते खंडणीचं प्रकरण होतं. आपण अनेक प्रकरणं बघितलं तर ऑनर किलिंगची सुद्धा प्रकरण आपल्याकडे पाहायला मिळाली. परंतु नेमकं हे जे वादविवाद आहेत, अपमान, भांडण यातून हत्या का होतात? म्हणजे एखाद्याचा अपमान केल्यानंतर एवढ्या अमानुषपणे एखाद्याचा खून करणं आणि तो खून पचवण्यासाठी राजकीय वरदहस्त मिळणं हे सुद्धा गंभीर बाब आहे. आज काल एक वेगळाच धोकादायक पॅटर्न जो आहे तो तयार झालेला आहे. यात आरोपी जो आहे तो संतपणे जाणीवपूर्वक अमानुष पद्धतीने पीडित व्यक्तीला सतत तासन तास मारहाण करतात. हा पॅटर्न अलीकडच्या काळामध्ये आपल्याला उदयास येताना दिसतो, जो पूर्वीच्या काळी नव्हता. मग हा पॅटर्न जो आहे तो नेमका कशा पद्धतीने उदयास आला ह्याचं जर आपण विश्लेषण केलं तर ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं पूर्वनियोजित सगळा जो कट होता त्या पद्धतीनंच हे नियोजनबद्ध जे हत्याकांड जे होतं त्याची मानसिकता जर तपासली तर अतिशय विकृती, मानसिक विकृती आपल्याला ह्या समाजामध्ये उदयास येताना दिसते. हालहाल करून मागणं, त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं आणि ते जे व्हिडिओ शूटिंग केल्यानंतर त्या व्यक्तीला संपूर्ण म्हणजे व्यक्ती मृत पावल्यानंतर सुद्धा त्याच्या शरीरावरती शरीराची विटंबना करणं हा एक पॅटर्न जो आहे तो अतिशय धक्कादायक बघतो आपण. ही केवळ एक वेळची घटना नाही तर मागील काही महिन्यात अशा अनेक घटना घडल्यात. म्हणजे फक्त मयत संतोष देशमुखच नव्हे तर अनेक प्रकारामध्ये हा जो पॅटर्न आहे तो मानसिक विकृती अनेक तरुण पिढामध्ये एक स्पर्धा, एक ट्रेंड जो म्हणतो आपण, स्टेटस सिम्बॉल, म्हणजे जास्तीत जास्त क्रूरपणे आम्ही मारलं, त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं, आम्ही ते सोशल व्हायरल केलं, आमचं स्टेटस गुन्हेगारी प्रवृत्तीच्या जगतामध्ये वाढलं. ही एक स्पर्धा जी आहे ती गुन्हेगारी प्रवृत्ती विकृती नेमकी कशी उदयास येते ह्याचं विश्लेषण होणं गरजेचं मला वाटतं. आणि तरुणाईच का तर एक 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 व्यक्ती, पूर्वीच्या काळी असं व्हायचं की एकच किंवा दोन व्यक्ती हे त्या घटनामध्ये सहभागी असायचे, परंतु आज संघटित गुन्हेगारी म्हणजे 10 ते 15 जणांनी मिळून एखाद्याचा खून करणं हा जो ट्रेंड उदयात येतोय ही मला वाटतं समाजासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे. काही जणांनी फक्त पाहत राहायचं, काही जणांनी व्हिडिओ शूटिंग करायचं, काही जणांनी मारत राहायचं आणि काही जण जे आहेत ते समाज माध्यमावरती अपलोड सुद्धा हे व्हिडिओ करतात. ही मानसिक विकृती जी आहे ती धक्कादायकच आहे, परंतु आज पालकांचं लक्ष ह्या मुलांच्याकडे आहे का? प्रशासकीय यंत्रणा, सामाजिक जबाबदारी जी आहे त्या अशा तरुणांची कोणाची आहे? हा माझा आजचा विषय आहे. गाव खेड्यामध्ये सुद्धा तरुणांची आक्रमकता आणि मानसिक स्थिती ती बदललेली आहे. पूर्वी शहरातच अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत ते जास्तीत जास्त घडत असायचे, परंतु अलीकडच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये याचं लोन का वाढलं तर आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. या मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या घटना आहेत त्याचा प्रभाव जो आहे तो अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येक दर सेकंदाला होत असतो. आणि मला वाटतं पूर्वी कष्ट करण्याची जी प्रवृत्ती होती, घरातील 8 ते 10 कुटुंबीय जर एकत्र असतील तर त्यापैकी एकही कुटुंबीय 1 किंवा 2 तास सुद्धा हा मोकळा नसायचा. प्रपंचिक कामामध्ये उदरनिर्वाहासाठी रात्रंदिवस काम करून आपल्या उदरनिर्वाहासाठी किंवा प्रपंचासाठी झटणारी कुटुंब आपण बघत होतो. तरुण पिढी कधीही 1 ते 2 मिनिटं सुद्धा वाया घालवत नव्हती, त्यांच्यावरती दाब होता, एक बंधनात ती पिढी होती. आज ती पूर्णपणे स्वैराचारी. शिक्षणाच्या नावाखाली ज्यावेळेस घरातून तरुण पिढी बाहेर पडते त्यावेळी त्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो. ती पालकांच्या डोळ्याआड झाल्यानंतर नेमकी ती कुठल्या मानसिकतेत असतात ह्याचा तपास मात्र पालकांना लागत नाही. आणि एकदा ती डोळ्याआड झाली की त्याची सामाजिक जबाबदारी कुणीही घेत नाही. म्हणजे संपूर्ण लोकशाहीच्या ह्या व्यवस्थेमध्ये एक स्वैराचार जो आहे तो फोफावलेला आपल्याला दिसतो. ही सामाजिक धोक्याची घंटा आहे.
पूर्वी गावाकडील युवक शांत, संयमी आणि मायाळू समजले जात. आता पूर्वीचे जे युवक होते ग्रामीण भागातले, ते शांत, संयमी आणि मायाळू होते, त्याच्यामुळे त्यांची लग्न पण जमायची. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय की लग्न जे आहे, कुटुंब व्यवस्था ही सुद्धा ढासळलेली आहे. पण 18 वर्षावरील तरुण जे आहेत आता अलीकडचे, वेगळ्याच मानसिकतेत का वाढतात हे आपण निश्चितपणे जाणून घेतलं पाहिजे. आता अत्यंत आक्रमकपणा, सूडबुद्धीने ग्रस्त, क्रोधाने पेटून उठणारे आणि मुख्यतः अगदी कुठलंही क्षुल्लक कारण असेल, ही आपण बघतो शिक्षणाच्या नावाखाली जी तरुण पिढी आपल्याला शहरी भागामध्ये जाताना दिसते, कॉलेजच्या वातावरणामध्ये जी वावरताना पिढी दिसते, अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणावरनं ही तरुण पिढी आक्रमक होताना दिसते. म्हणजे ह्यांची मानसिक स्थिती जर आपण तपासली तर ह्यांच्यामध्ये स्थिरता नाही आहे, स्थिरता नाही, मानसिक विकृती जी आहे ती जास्तीत जास्त वाढीस लागलेली आहे. मग ही मानसिक विकृती का वाढीस लागलेली आहे याचं जर विश्लेषण करायचं असेल तर निश्चितपणे त्या तरुणांच्या वरती जे संस्कार होतात, जी शिक्षण व्यवस्था आहे ह्याच्यामध्ये ते किती गुंतलेले आहेत आणि ते किती स्वैराचारी आहेत याचंही मला वाटतं एक जो त्यांचा जीवनक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांच्या पालकांनी शोध घेणं गरजेचं मला वाटतं. सूडबुद्धीने ग्रस्त जी मानसिकता असते, म्हणजे एक छोटासा अपमान सुद्धा सहन न होणारी जी आज तरुण पिढी आहे ती तरुण पिढी लगेच सूडबुद्धीकडे का जाते, एवढे पेशन्स त्यांच्यामध्ये का नसतात, तर त्यांचं व्यक्तिमत्व अपरिपक्व किंवा अशुद्ध विचारसरणी, एक असामाजिक गोष्टींचा प्रभाव जो आहे तो एवढ्या खोलवर का रुजला जातो, मला वाटतं हे गंभीर आहे. आज संतोष देशमुख प्रकरण तर विषय वेगळाच आहे, परंतु अनेक घटनामध्ये सूड, इगो आणि क्रूर आणि त्या हिंसात्मक घटनेमध्ये एक सूड घेण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा ती हत्या करतानाचा व्हिडिओ तयार करून त्याचा आनंद घेण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती जास्तीत जास्त दिसून येते. हिंसेला खत पाणी घालणारी मानसिकता आणि समाज माध्यमे, मला वाटतं ही जी हिंसा आहे किंवा ही जी मानसिकता तयार करणारी जी समाज माध्यमं आहेत त्यांच्यावरती शासनाचं नियंत्रण आहे का, किंवा ही समाज माध्यमं ह्या मुलांच्या हातामध्ये देताना त्यांचा जो स्वैराचारी स्वभाव आहे त्याला खत पाणीच घालताना आपण पालक म्हणून किंवा एक सामाजिक जबाबदारी घटक म्हणून आपणच ह्याला जबाबदार आहोत का? या हिंसक घटनामागे प्रामुख्याने सोशल मीडिया, अगदी फेसबुक असो, ट्विटर असो किंवा अनेक सोशल मीडिया माध्यम आहेत, ह्यांचा प्रामुख्याने खूप मोठा वाटा दिसतो. पूर्वी भांडण जरी झालं अगदी खेडेगावामध्ये तरी समाजाचा एक दबाव होता, एक समाजामध्ये प्रतिष्ठित मानणारे चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व जे असणारे लोक होते त्यांचा दबाव असल्यामुळं वाड वडिलांचा आदर करण्याची जी प्रवृत्ती होती ती प्रवृत्ती मला वाटतं नष्ट झाल्यामुळेच की काय ही स्वैराचारी मानसिक विकृती उदयास येते. आणि अगदी छोटंसं भांडण जरी झालं पूर्वी वाड वडिलांच्या दबावामुळं हे मर्यादित भांडण राहायचं. मात्र या घटनांचे चित्रीकरण म्हणजे मला वाटतं अगदी भांडणाचं एखादं चित्रीकरण करण्यामध्ये खूप मोठा एक स्टेटसचा जो विषय असतो तो स्टेटसचा विषय ह्या मानसिक विकृतीला जास्तीत जास्त खत पाणी घालण्याकरताच एक स्टेटस सिम्बॉल बनवण्याचं जी प्रवृत्ती ह्या तरुण पिढीमध्ये दिसते ती मला वाटतं निश्चितपणे काढून टाकणं गरजेचं आहे. त्यासाठी परावृत्त त्या तरुण पिढीला करणं गरजेचं आहे. मग हे जे व्हिडिओ बनवले जातात हे कशासाठी बनवले जातात? एखादी हत्या करताना जर त्याचा व्हिडिओ बनवला जातो तर तो फक्त करमणुकीसाठी बनवला जातो. ही करमणूक कोणाची होती? तर ते राक्षसी वृत्ती किंवा विकृती ज्यांच्या मनामध्ये आहे असेच लोक जास्तीत जास्त हा व्हिडिओ बघून स्वतःचं मनोरंजन करून घेतात. आणि मला वाटतं समाजामध्ये काम नसणारी लोक म्हणजे बेजबाबदार लोक जे असतात, ज्यांच्याकडे चार पैसे खिशात आले की आम्ही खूप प्रतिष्ठित, आम्हाला खूप ज्ञान आहे, आमच्यासारखं कुणीच नाही, अशी जी मानसिकता असणारी जी लोक असतात त्यांना ह्या अशा मनोरंजन विकृत मनोरंजनाचा जो लाभ आहे तो उठवण्यासाठी निश्चितपणे वेळ असतो. आता जे जबाबदार घटक असतात, ज्यांच्यावरती खूप मोठ्या समाजाच्या जबाबदाऱ्या असतात, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात, अशा फालतू गोष्टींसाठी त्यांच्याकडे वेळ नसतो. मग ही जी प्रेरणा आहे म्हणजे तरुण पिढीमध्ये ही प्रेरणा, असं एंटरटेनमेंट, एखादा व्हिडिओ तयार करणं, हत्या करणं, ही प्रेरणा कुठून तयार होते? तर मला वाटतं एखाद्या घटनेतनच तो व्हिडिओ बघितल्यानंतरच ही प्रेरणा जी आहे ती तरुण पिढीमध्ये तयार होते. त्याच्यामुळं ह्या गोष्टींना चाप बसणं, आळा बसणं मला वाटतं काळाची गरज आहे. आता कायदा व्यवस्थेचाच भाग आहे. कायदा व्यवस्थेचं अपयश आपण मयत संतोष देशमुख प्रकरणाला गेले कित्येक दिवस बघतोय. खूप मोठा अपयश किंवा प्रशासकीय यंत्रणेला राजकीय दबावाखाली वापरून घेणं किंवा पुरावे नष्ट करणं अशा अनेक आरोप जे आहेत ते प्रशासनाला निश्चितपणे आपण बघतोय की फेस करावे लागतात. आता समाज आणि प्रशासकीय व्यवस्था आणि राजकीय यंत्रणा यांच्यामध्ये खूप मोठा संवादाचा जो अभाव आहे. मी गेले कित्येक म्हणजे पाठीमागचे जे माझे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ह्या सर्व घटकांना जोडणारा जो संवाद आहे तो संवाद संपलेला आहे. मग हा संवाद कुठे आहे? तर या घटनामध्ये एक समान गोष्ट दिसून येते की पीडित कुटुंब न्यायासाठी वनवन भटकत असतं. जसं आपण आता बघतोय की बारामतीला 9 तारखेला वैभवी देशमुख येणार आहे, समय संतोष देशमुख जे आहेत त्यांची कन्या, मग समाज येणार आहे, खूप मोठे मोर्चे निघतायत अजून. मग हे का घडतं? तर तिथे प्रशासकीय यंत्रणेचा जो भाग आहे वेळेत तिथं न पोचणं, वेळेत त्या गोष्टींची दखल घेऊन योग्य ती कारवाई, प्रोसिक्युटिंग म्हणतो आपण, ते न करणं.
पोलीस उशीर निश्चित करतात, गुन्हेगारावरती कारवाई टाळली जाते. म्हणजे आपण वाल्मिक कराडवरती जर बघितलं तरी सुद्धा एक VIP treatment त्याला जेलमध्ये मिळते. अगदी वाल्मिक कराड सोडून द्या, पण आज गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये अनेक जे गुन्हेगार असतात त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांना अगदी जेलमध्ये सुद्धा एखाद्या 5 स्टार हॉटेलला ज्या सुविधा नाहीत मिळत त्या त्यांना तिकडे मिळताना दिसतात. म्हणजे पोलीस प्रशासन सुद्धा इथे हतबल असतं राजकीय व्यवस्थेपुढे, किंवा पोलीस प्रशासन सुद्धा त्यांना पाठीशी घालत असतं. जाणीवपूर्वक अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसत असेल तर असामाजिक जे विकृती आहेत त्यांना निश्चितपणे प्रोत्साहन मिळतच आणि तरुण पिढीला प्रेरणा मिळते यातून. मग छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्यायची का अशा गुन्हेगारी प्रवृत्तीची प्रेरणा घ्यायची हे तरुण पिढीने निश्चित तुमचं तुम्ही ठरवा. नगरच्या घटनेत पोलिसांनी 3 दिवस पीडित कुटुंबाला गुंतवून ठेवलं होतं. म्हणजेच गुन्हेगारांना पळण्यासाठी जाणीवपूर्वक प्रशासन जे आहे ते वेळ देतं. या घटनामध्ये जात, पात, धर्म यांचा थेट संबंध नसेल, पण समाजात हिंसेचा जो उगम आहे तो कुठून झाला याचा अभ्यास करायला निश्चितपणे गरजेचं आहे. अगदी आता आपण कैलास बोराडेचं प्रकरण बघितलं, महादेवाच्या मंदिरामध्ये दारू पिऊन ती व्यक्ती गेली, त्याला आपण बघतो की पाईपलाईनच्या कारण दिलं गेलं, जातीचा रंग दिला गेला. म्हणजे कुठलं प्रकरण कुठे कसं दाखवावं हेही मला वाटतं समाज माध्यमांनी भान ठेवणं आवश्यक आहे. आणि प्रसार माध्यम, सोशल मीडियावरती आपण ज्यावेळेस लिखाण करतो त्यावेळेस मला वाटतं तरुणांनी निश्चितपणे सत्यशोधक वृत्ती ठेवून नेमकं काय घडलं आहे हे माहिती झाल्याशिवाय व्यक्त होऊ नये. अशा प्रकारच्या ज्या कराराच्या घटना आहेत, जातीय तेढ देऊन समाजाचं जे वातावरण आहे ते कलुषित करून एक संपूर्ण राज्याचं नव्हे देशाचं लक्ष विचलित करून ज्या विकासाची काम असतात त्याला खीळ मारायचा किंवा लक्ष समाजाचं विचलित करून काही राजकीय पक्षातील नेते असतात त्यांचं जे हितसंबंध, आर्थिक हितसंबंध जोपासण्याकरता, काही वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता काही योजना ह्या प्रभावपणे राबवल्या जातात, हे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मग समाजाने काय केलं पाहिजे, ह्याच्यावरती उपाय काय आहे? तर समाजाने सावध राहावं आणि कायदा सुधारला जावा. म्हणजे निश्चितपणे काळानुरूप कायद्यामध्ये बदल होणं अपेक्षित असतं, पण हा कायदा नेमका कशा पद्धतीने बदलावा ह्यासाठी जे लोकप्रतिनिधी त्यांची प्रतिभा आहे, त्यांचा अभ्यास आहे, वाचन आहे, ते निश्चितपणे काळानुरूप कमी पडतंय. अशा घटनांना आळा घालायचा असेल तर केवळ पोलीस प्रशासनाची जबाबदारी नाही, तर संपूर्ण समाजाने सावध राहायला हवं. हिंसा कुठेही सहन करू नका आणि अशा मानसिकतेच्या तरुणावर लक्ष ठेवणं हे आपलं काम आहे आणि कायदा अधिक कठोर करण्यासाठी दबाव टाकणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल निश्चितपणे आपण पाहत राहा, व्यक्त व्हा. काही तुमचे प्रश्न असतील तर निश्चितपणे संपर्क करा. धन्यवाद.